हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? चला तर मग या व्हिडिओमध्ये नवीन योजनेबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. ही जी योजना आहे तर महाराष्ट्र सरकारने प्रत्येक जिल्ह्यांसाठी जिल्हा परिषद योजना सुरू केलेली आहे. तत्पूर्वी त्यांनी ही जी योजना आहे ते पुणे जिल्ह्यासाठी सुरू केलेली असून तर या योजनेमध्ये 10+ जास्त योजनेचा सहभाग आहे हे दर्शवले जातं. त्याच्यामध्ये घरकुल योजना आहे, सोलार पंप योजना आहे, सोलार पाईप योजना आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही बघायला गेला असेल तर सोलार एनर्जी सुद्धा योजना आहे. सोबतच पशुसंवर्धन विभागासंदर्भात योजना आहे, कृषी विभागामध्ये योजना आहे, दिव्यांग कल्याण योजना आहे, महिला व बाल विकास विभागामार्फत सुद्धा योजना राबवल्या जात आहे, ज्याच्यामध्ये 75 ते 100% अनुदान सुद्धा तुम्हाला दिलं जाणार आहे. सोबतच शिष्यवृत्ती योजना सुद्धा या योजनेचा भाग असणार आहे. तर पुणे जिल्हा परिषद कृषी विभाग, पुणे जिल्हा परिषद कृषी विभागात शेतकरी बांधवांसाठी वैयक्तिक लाभाच्या विविध योजना राबवल्या जात आहे, ज्याच्यामध्ये 75% अनुदान सुद्धा तुम्हाला दिलं जाणार आहे. 5 HP open वेल विद्युत मोटर जो पंप संच आहे हे सुद्धा तुम्हाला या योजनेअंतर्गत मिळू शकते. तर चला तर मग मित्रांनो, यामध्ये कशा पद्धतीने फॉर्म भरायचा, कुठे काय करायचा, सगळी माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब सुद्धा करू शकता. बघा, सर्वात पहिले काय करायचं तुम्हाला ZP Pune CC किंवा सेस योजना .com वर तुम्हाला टाकायचं. तुम्ही काहीच नाही, डायरेक्ट ZP Pune जरी टाकलं ना तुम्हाला पहिली वेबसाईट हेच येते. ते लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. ZP Pune cess योजना .com जरी टाकला तुम्हाला अशा पद्धतीची वेबसाईट दिसेल. ही दिसल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही बघितलं असेल तुम्हाला या वेबसाईटला अशा पद्धतीचं वेब पेज दिसेल जिथे तुम्हाला जिल्हा परिषद पुणे, जिल्हा परिषद स्वनिधीतील विविध योजनासाठी अर्ज पोर्टल करण्याचे पोर्टल आहे, म्हणजे इथून तुम्ही अर्ज करू शकताय. मग बघा, अर्ज करण्याचा कालावधी दिलेला आहे या बाजूला पहिला ऑप्शन, दुसरा अर्ज कसा करावा याबाबत सूचना आहे आणि तिसरा आहे अधिकारी संपर्क. म्हणजेच काय, कधीमध्ये आपण फॉर्म भरला तर आपल्याला अधिकाऱ्यांशी चर्चा करायचं असतं. तर याच्यावर तुम्ही जर टिक केलं अधिकारी संपर्क तर तुमच्या पुणे जिल्ह्यामध्ये जितकेही अधिकारी असतील जेही या विभागांमध्ये येतात त्यांचा संपूर्ण डाटा या ठिकाणी दिला मी तुम्हाला दाखवणार आहे, डोंट वरी. अर्ज करण्याचा कालावधी म्हणजे या ज्या योजना आहेत त्या योजनेचा कालावधीची लास्ट डेट कधी आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. मी काय करतो आता टिक करतो अर्ज करण्याच्या कालावधीवर. बघा, याच्यामध्ये मी त्याच्यावर टिक केल्यानंतर जिल्हा परिषद पुणे विविध योजनांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची माहिती सन 25-26 करिता देण्यात आली आहे. बघा, कृषी विभाग लास्ट डेट जर तुम्ही बघितलं असेल तर तुमच्या लक्षात येईल 1/9/2025 पासून कालावधी सुरू झालेला आहे. तर अर्ज अंतिम करण्याची 30 तारीख आहे. त्यानंतर स्तरावरील अर्ज छाननीची सुरुवात एक सेम डेट पासून आणि जी अंतिम छाननी आहे ती 10/10/2025 पर्यंत मिळणार आहे. म्हणजे आपल्याला फॉर्म भरायचा आहे 30/9 पर्यंत. नंतर आहे पशुसंवर्धन विभागासाठी कोणतीच योजना नाही. समाज कल्याण विभागामध्ये सुद्धा अंतिम तारीख आहे 30, म्हणजे तुमच्याकडे अजून 15 दिवस आहे, तो तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर महिला व बाल कल्याणाबाबत बघा, कमला सोनी योजना मुली मुलींसाठी व्यावसायिक आणि तांत्रिक शिक्षणासाठी सुद्धा योजना आहे. 30 तारीख अंतिम तारीख आहे. 5वी ते 12वी मुलींना संगणक प्रशिक्षण योजना आहे. इथे MSCIT सारख्या ज्या योजना आहेत त्या. ग्रामीण भागातील अनुसूचित जाती क्षेत्रातील महिलांना व्यवसाय वस्तू पुरवणे शिपाई हे सुद्धा या ठिकाणी दिलं आहे. 30 तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. हे झाल्यानंतर जर तुम्ही काय करा, त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अधिकारी संपर्क आहे, इथे तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल. तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे इथे सुद्धा त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन दिली आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, एवढी माहिती तुम्हाला भेटली की अशा पद्धतीचे तुमच्यासमोर अधिकारी संपर्क टिक केल्यानंतर बघा बारामती, भोर, इंदापूर वेगवेगळ्या लोकांचे नंबर तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही इन्फॉर्मेशन भेटली. तर इकडे जायचं आहे बघा, मुख्य पृष्ठ, अर्जदार, विविध योजनांची माहिती. विविध योजनांची माहिती म्हणजे कृषी विभागाच्या मध्ये कोणत्या योजना येतात, समाज कल्याण विभागामध्ये कोणत्या योजना येतात, महिला व बाल विभागामध्ये कोणत्या योजना, दिव्यांग कल्याण, पशुवर्धन याच्यामध्ये एकदा गोथरू होऊन जा, म्हणजे पाहून घ्या कोणत्या कोणत्या योजना आहेत. आणि त्याच्या खाली बघा आवश्यक कागदपत्र दिले आहेत, बरोबर. हे कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. तर बघा आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत आणि त्याच्या साईज पण सांगितले आहे. प्रत्येक याची जी साईज आहे हे 2 पेक्षा जास्त नसावी, म्हणजे 2 MB पेक्षा कमी असावी. अर्जदाराचा फोटो, बरोबर, Aadhaar card, bank passbook, ration card, जात प्रमाणपत्र असल्यास, दारिद्र्य रेषेखाली आहात तुम्ही म्हणजे BPL आहात तर तुमचे त्याचे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. दिव्यांगाचे प्रमाणपत्र, जन्मतारीख, जात, जो जात तुमची आहे म्हणजे तुमची जी कास्ट आहे तो पुरावा या ठिकाणी पाहिजे. त्यानंतर त्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे त्या योजनेसाठी आवश्यक असलेले कागदपत्र म्हणजे 7/12 आहे, 8 उतारा आहे, लाईट बिल आहे, या गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जर आपण पुढे गेलो तर आपल्या लक्षात येईल की आता कुठे जायचं, मग तुम्ही विविध योजनांमध्ये गेलात, बघा आवश्यक कागदपत्रे बघितली, बघा इथे ऑप्शन आहे अर्जदार, बरोबर. त्या अर्जदारवर तुम्ही टिक करायचं, दोन येईल, दोन ऑप्शन ओपन होईल. बघा अर्जदारवर टिक केल्यानंतर दोन ऑप्शन ओपन होईल, त्याच्यामध्ये नवीन अर्जदार आणि दुसरा येईल अर्जदार, बरोबर. अर्जदार म्हणजे कोणी, त्यांनी ऑलरेडी केलेला आहे, त्याच्यावर आपल्याला जायचं नाहीये. आपण नवीन आहोत तर आपण काय करू, नवीन अर्ज करू. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं वेब पेज ओपन होईल. बघा नवीन अर्जदार नोंदणी, मग तुम्ही तुमचं आडनाव पहिले टाकायचं आहे, तुमचं नाव टाकायचं आहे, वडिलांचे नाव टाकायचे आहे, आईचे नाव टाकायचे आहे, बरोबर. वडिलांचं नसेल तर पत्नीचंही तुम्ही नाव टाकू शकता. संपर्कासाठी तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि OTP मिळवावर टिक करायचा आहे. OTP मिळाल्यानंतर तुम्ही इथे OTP टाकला तर काय होईल, तुमचं पुढचं पेज जाईल. सोबतच तुम्हाला इथे काय करायचा पासवर्ड. फॉर एक्झाम्पल मी सांगतो एक छोटासा पासवर्ड. समजा तुमचं जर नाव मोहन असेल, बरोबर, मोहन असेल तर mohan@123 टाकला तरी हा तुमचा काय होईल, लॉग इन पासवर्ड होईल, बरोबर. आणि तुमचा मोबाईल नंबर तुमचा लॉग इन ID होईल, हा पासवर्ड. मग जर कोणी तुम्ही कोणताही टाकू शकता, तुमचं नाव आहे XYZ, त्याचं @gmail.com जरी टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही, बरोबर. OTP टाकला, त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला तुम्हाला काय तुमचा ॲड्रेस टाकायचा, म्हणजे तालुका निवड करायची आहे, पंचायत समिती, गावाचं नाव काय, पिनकोड काय, तुमचा ईमेल ID असेल तर टाका, नाही टाकलं तर काही हरकत नाही. मग तुमचा प्रवर्ग म्हणजे तुमची जात कोणती आहे, BC आहे, हिंदू आहे, कास्ट जे काय असेल तुम्ही जात टाका, इतर प्रवर्ग टाका, तुमचा आधार कार्ड नंबर टाका, रेशन कार्ड नंबर असेल तो टाका, तुमच्याकडे दारिद्र्य रेषेचा कार्ड असेल त्याचा नंबर टाका, दिव्यांगाचा प्रकार असेल म्हणजे तुम्ही फिजिकल हँडिकॅप असाल ते टाका, त्याचा ID टाका, त्याचं प्रमाणपत्र टाका. हा झाला ऑप्शन. त्याच्यानंतर तुमच्याकडे 5 मध्ये येईल बँक माहिती. जरा तुमचे जे बँक आहे त्याचा IFSC code, तो टाकल्यानंतर बँकेचे नाव टाका आणि बँकेचा जो आधार क्रमांक आहे तो सुद्धा तुम्हाला टाकायचा. ठीक आहे. मग नंतर काय रे, अपलोड आवश्यक डॉक्युमेंट म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट लावायचे आहे. बघा अर्जदाराचा फोटो पहिले सांगितलं होतं मी तुम्हाला, बँक पासबुक, जात प्रमाणपत्र, आधार कार्ड आणि रेशन कार्ड कंपल्सरी आहे. ठीक आहे, तुम्ही टाकले. रहिवासी दाखला, रहिवासी दाखला काय असतो मित्रांनो, की आता हा तर बंद झालेला आहे, म्हणून तुम्हाला मी सेल्फ डिक्लेरेशनचा एक फॉर्म सांगतो, तो कशा पद्धतीचा असेल. बघा अशा पद्धतीचा सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म असेल. हा पहिले तुम्ही काय करायचा, डाउनलोड करायचा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्याची प्रिंट काढायची, तिथे तुमचा फोटो लावायचा, तुमचं नाव, गाव, पत्ता सगळं त्या ठिकाणी लिहायचं आणि खाली सिग्नेचर करून, ठीक आहे, या ठिकाणी काय करायचं, अपलोड करायचं. अपलोड केल्यानंतर काय करायचं, सेव्ह करायचं.
सेव्ह केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल जिथे तुम्हाला लिहिले तुमची सर्व माहिती जतन केली जात आहे. तुम्ही ओकेवर टिक करा. ओकेवर टिक केल्यानंतर असा पद्धतीचा वेब पेज दिसेल जिथे तुम्हाला जिल्हा परिषद पुणे जिल्हा परिषद स्वनिधीतील विविध योजनेसाठी अर्ज करण्याचे सांगितलेले आहे. बघा इथे मोबाईल नंबर टाकला तुमचा आणि तो पासवर्ड नाही का mohan@gmail.com आपण ठरवलं होतं किंवा mohan@123 ठरवलं होतं, तो तुम्ही ठरवला आहे तो. नंतर काय करा, लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुमच्याकडे अशा पद्धतीचा एक फॉर्म ओपन होईल, एक वेब पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर तुमच्या समोरच आहे की तुम्ही कोणत्या योजनांसाठी काय आता इथे पात्र आहे. बघा समाज कल्याण योजनेमध्ये 20% निधी योजनेअंतर्गत 100% अनुदानावर साहित्याचा लाभ घेण्यासाठी योजना आहे, 30 तारीख आहे. मागासवर्गीय व 5% दिव्यांग निधी 20% अशा वेगवेगळ्या योजना तुम्हाला दिसतात, बरोबर. तर जी योजना तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे त्याच्यावर टिक करा. समजा ही घ्यायची आहे याच्यावर टिक करा, ही घ्यायची आहे याच्यावर टिक करा, ही घ्यायची आहे याच्यावर करा, ही घ्यायची आहे याच्यावर करा. आपण कृषी विभागाची योजना घेऊ, त्याच्या माध्यमातून आपण पुढे जाऊ. पहिल्यांदा कृषी विभाग वगैरे मी याच्यावर टिक केलं. त्याच्यानंतर अशा पद्धतीचा एक म्हणजे पॉपअप ओपन होईल, ते तुमची संपूर्ण माहिती दिली जाईल, बरोबर. जी माहिती तुम्ही भरलेली आहे ती माहिती या ठिकाणी आली. आल्यानंतर तुम्हाला इथे विचारलं जाईल की तुमचा फार्मर ID काय. थोडंसं खाली घेतलं तुम्हाला विचारलं जाईल, दाखवतो मी तुम्हाला. बघा तो फॉर्म दिसला तुम्हाला, त्याच्या खाली जर आलं तर बघा इथे फार्मर ID विचारलेला आहे. पहिली सगळी तुमची डिटेल्स आली, थोडंसं स्क्रोल करून खाली आलं, तुमचं काय आहे फार्मर ID आहे. मग फार्मर ID जर तुम्हाला माहित असेल तर तुम्ही कुठे जायचं आहे बघा, सरळ टाकायचं आहे फार्मर ID. काय टाकायचं आहे, फार्मर ID. Farmer ID टाकल्यानंतर जी पहिली वेबसाईट येईल, बरोबर, त्याला आपण mhfragristack.gov.in ही वेबसाईट आहे, ज्याला ॲग्री स्टॅक सुद्धा म्हणतात. याच्यावर गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं, काहीच लॉग इन वगैरे करायचं नाही. डायरेक्टली काय करायचं, चेक एनरोलमेंट स्टेटसवर जायचं. चेक एनरोलमेंट स्टेटसवर गेल्यानंतर तुमचा आधार क्रमांक टाकायचा, आधार कार्ड जो नंबर आहे तो तुम्ही त्या ठिकाणी टाकायचा आणि तिथे काय करायचं, get farmer ID, farmer ID, बरोबर. तुम्हाला OTP टाकावं लागेल आणि OTP टाकल्यानंतर तुमचा फार्मर ID मिळेल आणि फार्मर ID टाकल्यानंतर बरोबर पुढे फॉर्म चालला जाईल. ही सगळी इन्फॉर्मेशन जशी आहे तशी तुम्ही या ठिकाणी भरा. त्यानंतर बघा अपलोड आवश्यक कागदपत्रे 2 पेक्षा जास्त नसावी. या ठिकाणी तुम्ही जास्तीत जास्त PDF upload करण्याचा प्रयत्न करा. पहिले तुम्ही इमेज जरी ओपन केलं तर अपलोड केलं तर चालत होते, पण इथे तुम्हाला PDF करावं लागेल. बघा शेतीचा 8 उतारा, कुटुंब, छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, हे बघा बाजूला दिसतंय की डाउनलोड करा ऑप्शन आहे, इथेच डाउनलोड करायचे तुम्हाला. हे जे आहे ना डायरेक्ट क्लिक करायचं, एक पॉपअप ओपन होईल, तिथे PDF download करायची, ती भरायची आणि इथे पुन्हा अपलोड करायची. 7/12 उतारा आणि सिंचन सुद्धा विविध पंप संचालन जे लाईट बिल असतं ते अपलोड करणं गरजेचं आहे. बघा अशा पद्धतीचा तो नमुना असेल, तुमचं नाव आहे, कोणाची मुलगी आहे, जे काय असतील या पदासाठी आहे किंवा अर्ज असं आहे, जे काय असेल ते तुम्ही ते भरा, खाली सिग्नेचर करून त्या ठिकाणी अपलोड करा. अपलोड केल्यानंतर बघा इथे दिसतात रिसेट करा, अर्ज पाठवा किंवा प्रिंट व्ह्यू. इथे काय करायचं, टिक करायचं आणि अर्ज पाठवावर टिक.
अर्ज पाठवावर टिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा तुमचा जो फॉर्म आहे हा फिलअप केला जाईल आणि याची प्रिंट काढायची, बरोबर. जर प्रिंट पाहिजे असेल तर तुम्ही ठेवायची, नाही झालं असेल तर काही गरज नाही आहे काही काढायची, कारण की आपल्याकडे ऑलरेडी सगळ्या गोष्टी आहेच, आपण ऑनलाईन लॉग इन करून आपण बघू शकतो. प्रिंट काढल्यानंतर तुमचा फॉर्म सक्सेसफुल झाला. अशा पद्धतीने ज्या योजनेसाठी तुम्ही फॉर्म भरलेला त्या योजनेसाठी तुम्ही पात्र ठरणार आहे आणि त्याची जी अंतिम यादी आहे तुम्हाला सांगितलंच आहे 10/10/2025 ला लागणार आहे, म्हणजे पुढच्या महिन्यामध्येच लागणार आहे, की म्हणजे त्या योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार आहे की नाही मिळणार आहे. अशा पद्धतीने जिल्हा परिषद पुण्यामध्ये कशा पद्धतीने फॉर्म भरायचा जिल्हा परिषद योजनांचा याचे सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेला आहे. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला व्हिडिओच्या माध्यमामध्ये कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, जय.